महायुतीचा मेळावा पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या मेळाव्याला उपस्थित होते. कोल्हापूरमध्ये महायुतीचा हा मेळावा होत असताना त्याच दिवशी महायुतीला कोल्हापुरातच तीन धक्के बसले.
कोल्हापुरात महायुतीच्या नेत्यांचं कोल्हापूर स्टाईल स्वागत झालं. एकदम दणक्यात, एकदम उत्साहात. कोल्हापुरात महायुतीचे हे महत्त्वाचे तीन नेते आलेले असतानाच कोल्हापुरातच महायुतीला तीन धक्के बसलेत. व्यासपीठावर कोल्हापूर जिल्ह्यातले महायुतीतले सगळे नेते उपस्थित होते. मात्र एक घाऱ्या डोळ्यांचा चेहरा मिसिंग होता, तो म्हणजे अर्थात समरजित घाटगे. महायुतीच्या या मेळाव्याला घाटगे उपस्थित नाहीत यावरूनच पुढे काय घडणार हे ओळखणं सोपं आहे. समरजित घाटगे तुतारी हाती घेणार ही चर्चा असतानाच महायुतीच्या आणखी दोन नेत्यांनी आपापल्या पक्षांना सोडचिठ्ठी दिली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई आणि अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष ए वाय पाटील यांनीही राजीनामा दिलाय. राहुल देसाई हे राधानगरीमधून इच्छुक होते, मात्र विधानसभा निवडणुकीत ही जागा शिंदे गटाला जाणार असल्याचे संकेत मिळत असल्यानं ते नाराज होते. नाराज राहुल देसाईंनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. राधानगरीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर हे आमदार आहेत, त्यामुळे त्यांनाच तिकीट मिळणार असल्याच्या चर्चांमुळे अजित पवार गटाचे ए वाय पाटील यांनीही अजित पवारांकडे आपला राजीनामा सोपवलाय. ए वाय पाटील यांनी लोकसभा निवडणुकीतही काँग्रेसला पाठिंबा दिला होता. देसाई आणि पाटील हे दोघेही महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत.
गटातील पक्षातील कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून लवकरच मी त्या संदर्भातला निर्णय मी घेणार आहे.
राधानगरी भुदरगडमध्ये विद्यमान महायुतीचेच आमदार आहेत. तुमची दावेदारी कशी असणार आहे? कसं नियोजन केलं जाणार आहे?
निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीचं काम विद्यमान आमदारांच्या माध्यमातून झालेलं आहे, तिच्या लोकांच्या मध्ये सुद्धा त्याबद्दलची एक तीव्र भावना आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला निश्चितपणे खात्री आहे की या जर येत्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी ज्यावेळी उतरेल त्यावेळी निश्चितपणे ते मला यशाचंच असणार.
गेल्या विधानसभा निवडणुकीत डावलल्यानंतर यंदाच्या विधानसभेत तरी तिकीट मिळेल अशी यापैकी अनेकांना आशा होती. मात्र महायुतीत आता तीन भिडू एकत्र आल्यानं जागा एक आणि तीन पक्षांचे दावे अशी अनेक मतदारसंघात परिस्थिती आहे. त्यामुळे येत्या काळात तिकिटांवरून नाराजी वाढेल, मात्र तरीही भाजप आशावादी आहे.
दोन विषयासंदर्भात आपल्याला आत्ताच माहिती दिलेली आहे की राजांचा जो निर्णय आहे तो त्यांच्या जा अडचण झालेली जी निर्माण झालेली अडचण आहे त्या संदर्भात ते निर्णय घेत आहेत आणि राहुल देसाईंचा जो निर्णय आहे त्या संदर्भात दुसरे एक पदाधिकारी नेमून राहुल देसाईंना पुढच्या कुठल्या तरी पदावर जबाबदारी देण्याचा निर्णय घेणार आहेत.
कागलमधून समरजित घाटगे, राधानगरीमधून राहुल देसाई आणि ए वाय पाटील हे प्रमुख नेते महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत. अजित पवार महायुतीत आल्यानंतर कोल्हापुरातलं राजकारणही बदलणार आहे.
त्यामुळे यंदाच्या विधानसभेत कोल्हापूरकरांचा नेम नाही आणि ते कोणाचा गेम करणार ते कळणारही नाही, अशीच परिस्थिती आहे.